नमस्कार बालमित्रांनो, आज आपण झुकू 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 अगीन गाडी हे गाणं घेऊन आलेलो आहोत. तर तुम्ही मामाच्या गावाला जातात त्यावेळी तुम्ही काय काय गमती बघतात, तिथे काय काय मज्जा मस्ती करतात, हे सगळं आपण या गाण्यातून बघणार आहोत. झुक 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 आगीन गाडी, धुरांच्या रेषा हवेत काढी, पळती झाडे पाहूया, मामाच्या गावाला जाऊया, जाऊया मामाच्या गावाला जाऊया. झुक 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 अगीन गाडी, धुरांच्या रेषा हवेत काढी, पळती झाडे पाहूया, मामाच्या गावाला जाऊया, जाऊया मामाच्या गावाला जाऊया. मामा मोठा तालेवार, रेशीम घेईल हजारवार, सूट विजारी लेऊया, मामाच्या गावाला जाऊया, जाऊया मामाच्या गावाला जाऊया. झुक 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 अगीन गाडी, धुरांच्या रेषा हवेत काढी, पळती झाडे पाहूया, मामाच्या गावाला जाऊया, जाऊया मामाच्या गावाला जाऊया. मामाचा गाव मोठा, सोन्या चांदीच्या पेठा, मामाचा गाव मोठा, सोन्या चांदीच्या पेठा, शोभा पाहून घेऊया, मामाच्या गावाला जाऊया, जाऊया मामाच्या गावाला जाऊया. मामाची बायको सुगरण, रोज रोज पोळी शिकरण, मामाची बायको सुगरण, रोज रोज पोळी शिकरण, गुलाब जामुन खाऊया, मामाच्या गावाला जाऊया, जाऊया मामाच्या गावाला जाऊया. झुक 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 अगीन गाडी, धुरांच्या रेषा हवेत काढी, पळती झाडे पाहूया, मामाच्या गावाला जाऊया, जाऊया मामाच्या गावाला जाऊया. आवडलं गाणं? अशीच आणखी काय काय गाणी ऐकायची आहेत ती मला कमेंट करून सुचवा. धन्यवाद.